नमस्कार ताईंनो, तुम्हाला माहीतच आहे की शासनाच्या वतीने जे विविध योजना राबवल्या जात असतात त्याचे काम अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर पर्यवेक्षिका मॅडम, त्याचबरोबर आशा स्वयंसेविका यांना करावे लागत असते. कारण की शासकीय जी योजना असतात हे राबवण्याचं काम सरकार आणि फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि ज्या आशा सेविकाताई असतात यांनाच देते. कारण की त्या तळागाळातील लोकांशी संपर्कात असतात आणि त्यांना त्यांच्याशी विषयी खूप सारी माहिती असते. त्यांना जे महिलांचं आरोग्य आहे, लहान बाळांचं कुपोषण आहे, त्याचबरोबर इतरही जे बाबी आहेत याबाबत सखोल अभ्याससुद्धा झालेला असतो आणि म्हणूनच सरकार यांनाच हे योजना राबवण्याचं काम देत असते. आता अशातच एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तर त्यामध्ये आता अंगणवाडी सेविकाताई, त्याचबरोबर पर्यवेक्षिकाताई आणि आशा स्वयंसेविकाताई यांनासुद्धा आता नवीन जी योजना राबवण्याचं काम आहे हे देण्यात येणार आहे आणि लवकरच याची जी सुरुवात आहे ही होणार आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि हा जो उपक्रम आहे किंवा हा जो शासनाचं हे जे काम आहे हे तुम्हाला करावं लागणार आहे, कारण की शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये तुमचं नावसुद्धा त्यांनी नोंद केलेलं आहे. म्हणजेच की अंगणवाडी सेविकाताई, पर्यवेक्षिकाताई, त्याचबरोबर आशा स्वयंसेविकाताई यांच्या नावाने सुद्धा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. नेमका शासन निर्णयामध्ये काय आहे, कोणता तुम्हाला जो उपक्रम आहे राबवणं गरजेचं आहे आणि काय आहे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण gr बघून घेऊया. व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आज तो शासन निर्णय आहे, प्रस्तावना बघूया. महाराष्ट्र हे राज्यातील गरजू नागरिकांसाठी अनेक लोकाभिमुख योजना राबवणारे पुरोगामी राज्य आहे. राज्यातील एकूण लोकसंख्येपैकी सुमारे साठ पर्सेंट महिला व बालके आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यांमध्ये महिलाभिमुख योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या सर्व महिलाभिमुख योजनांचा लाभ समाजातील शेवटच्या घटकांतील महिलांपर्यंत पोहोचवणे हा प्रमुख उद्देश ठेवून तसेच राज्यातील महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजात संवेदनशीलता निर्माण करणे व जनजागृतीच्या माध्यमातून चळवळ निर्माण करणे, अभियानाच्या माध्यमातून महिलांच्या समस्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करणे तसेच महिलांचे सर्वांगीण सक्षमीकरण करण्याच्या उद्दिष्टीने विशेष अभियान राबवण्याची व आदिशक्ती अभियान उत्कृष्टपणे राबवण्यासाठी ग्रामपंचायतींना पुरस्कार देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
बघा, शासन निर्णय काय आहे. राज्यातील महिला व बालकांची मोठ्या प्रमाणात असलेली लोकसंख्या व राज्यातील महिलांच्या जीवनात येणाऱ्या समस्या व त्यांच्या सबलीकरणासंदर्भात भेडसावणाऱ्या समस्या, ज्यामध्ये प्रामुख्याने महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्या जाणून घेऊन त्यांचा सर्वांगीण वि विकास होण्याच्या दृष्टीने सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसपासून राज्यात आदिशक्ती अभियान राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. या मोहिमेद्वारे महिलांसाठी राज्यात राबवण्यात येत असलेल्या विविध शासकीय योजना, उपक्रम, कार्यक्रम इत्यादी बाबत आवश्यक व उपयुक्त माध्यमांद्वारे प्रचार प्रसिद्धी देऊन जनमानसांमध्ये याबाबतची जनजागृती करण्यात येईल. यासाठी ग्रामस्तरीय समित्यांना आदिशक्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात येईल. आदिशक्ती अभियानाचा उद्देश व अभियानाची अंमलबजावणी खालीलप्रमाणे करण्यात येईल. बघा, एक आहे उद्देश, ग्राम चळवळीतून महिलांच्या समस्यांचे महत्त्व जाणून घेणे व महिलांच्या आरोग्य समस्यांचे संवेदनशीलपणे निराकरण करणे. दुसरं आहे कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यूचे प्रमाण कमी करण्याकरिता सक्षम समाज निर्माण करणे. तिसरं आहे लिंगभेदात्मक विचारसरणीला आव्हान देऊन किशोरवयीन मुलींमध्ये शिक्षणाचे प्रमाण वाढवणे व बालविवाहमुक्त समाज निर्माण करणे. लैंगिक शारीरिक अत्याचाराला प्रतिबंध करून हिंसाचारमुक्त कुटुंब व समाज निर्माण करणे व अनिष्ट रूढीचे निर्मूलन करणे. महिला नेतृत्वाला सक्षम करून पंचायत राज पद्धतीमध्ये त्यांचा सहभाग दाख वाढवणे. महिला व किशोरी यांना प्रशिक्षण, शिक्षण, रोजगार, निर्णय व हक्क यामध्ये समान संधी निर्माण करून शासकीय योजनांचा लाभ व स्वयंरोजगाराच्या संधीच्या माध्यमातून आर्थिक उन्नती स्त्री संकल्पना राबवणे. बघा, अभिमाना अभियानाची प्र कार्यप्रणाली आहे. राज्यात सदरचे अभियान यशस्वीपणे राबवण्यासाठी ग्रामस्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभागीय स्तर व राज्यस्तरावर विशेष समित्यांचे गठन करण्यात येईल. सदरच्या समित्या खालीलप्रमाणे असतील. आता बघा, इथं महत्त्वाचं आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर पर्यवेक्षिका मॅडम आणि आशा स्वयंसेविकाताई यांच्यासाठी हे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. लक्षपूर्वक ध्यान द्या. बघा, ग्रामस्तर समिती, ग्रामसभेचे निवडलेली महिला प्रतिनिधी. बघा, ग्रामसभेने निवडलेली महिला प्रतिनिधी ही एक अध्यक्ष राहणार आहे. म्हणजे ग्रामस्तरीय गावातील जी समिती आहे या कार्यप्रणालीला लागू करण्यासाठी किंवा मग याची अंमलबजावणी करण्यासाठी ज्या समित्या स्थापन करण्यात येणार आहेत त्यामध्ये ग्राम समितीसुद्धा राहणार आहे. आणि त्यामध्ये बघा, ग्रामसभेने निवडलेली महिला प्रतिनिधी ही अध्यक्ष राहणार आहे. त्याचबरोबर पुरुष प्रतिनिधी महिला व बाल विकास क्षेत्रात सक्रिय असणारा सदस्य राहणार आहे. पुरुष प्रतिनिधी सामाजिक क्षेत्रात सक्रिय असणारा सदस्य राहणार आहे. आशा स्वयंसेविका ह्या पण सदस्य राहणार आहेत. महिला शिक्षिका, महिला तलाठी, महिला पोलीस पाटील ह्या सदस्य असणार आहेत.
ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी हे सदस्य असणार आहेत. पोलीस पाटीलसुद्धा सदस्य असतील. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका ह्या सदस्य सचिव असतील. बघा, तर अशी अशा प्रकारे ही सात आठ जणांची समिती राहणार आहे. आता इथं बघा, समिती अध्यक्ष व सदस्य निवडीचे निकष काय दिलेले आहेत, या निकषानुसारच तुमची निवड यामध्ये होणार आहे. बघा, सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर विशेष ग्रामसभा घेऊन ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. महिला व बाल विकास क्षेत्रामध्ये कम किमान तीन वर्ष उत्कृष्ट उल्लेखनीय कार्य केलेली महिला असावी. महिलांच्या समस्या व प्रश्नांबाबत जाणीव व संवेदनशीलता असावी. तर इथं बघा, तीन वर्ष उत्कृष्ट उल्लेखनीय काम म्हणजेच की महिला व बाल विकास क्षेत्रामध्ये बघा, अगर अंगणवाडी सेविकाताई यांना जर या समितीमध्ये घेतलं तर त्यांना कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे की त्यांचं जे नियुक्ती आहे हे कमीत कमी त्यांना तीन वर्ष झालेलं असावं, त्यानंतरच या समितीमध्ये त्यांची निवड होणार आहे. आता खाली बघा, बालविवाह प्रतिबंध, बालमजुरी प्रतिबंध, हुंडा निर्मूलन, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध, बालकांचे व महिलांचे लैंगिक, आर्थिक, मानसिक, शारीरिक शोषण प्रतिका, कामाच्या ठिकाणी महिलांवर होणाऱ्या लैंगिक छळास प्रतिबंध, अनैतिक व्यापार प्रतिबंध, आरोग्य वैद्यकीय सुविधा, शिक्षण व व्यवसाय प्रशिक्षण, आर्थिक समानता यासारख्या कार्यांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेली महिला असावी. महिलेवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नसावा. बघा, म्हणजे या समितीमध्ये जर तुमची निवड झाली त्यासाठी तुम्हाला कुठलाही गुन्हा तुमच्यावर दाखल नसलेला असावा. तर बघा, ग्रामस्तरीय समितीमध्ये दोन सदस्य महिला दूत, ग्रामदूत म्हणून काम करतील. समितीची सदस्य सचिव एक महिला दूत असेल. तर बघा, अशा प्रकारचे काही निकष लावलेले आहेत. तर खाली बघा, महिला दूत, ग्रामदूत तसेच ग्रामस्तर समितीच्या उर्वरित सदस्यांना अभियान राबवण्याचे प्रशिक्षण महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या माध्यमातून जिल्हा स्तरावरून देण्यात येईल. या प्रशिक्षणासाठी आवश्यक ती प्रशिक्षण पुस्तिका महिला व बाल विकास आयुक्तालयाने तयार करावी. बघा, म्हणजे यांना ट्रेनिंगसुद्धा देणार आहे, समिती गठन होणार आहे. अंगणवाडी सेविकाताई, आशा स्वयंसेविकाताई यांना ट्रेनिंगसुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता बघा, इथं ग्रामस्तरीय, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय अशा समित्या वेगवेगळ्या तयार करण्यात आलेल्या, गठीत करण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये बघा, तालुकास्तरीय समिती जी गठीत करण्यात आली आहे त्यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचा समावेश राहणार आहे. तालुक्याचे जे ज्येष्ठ अंगणवाडी पर्यवेक्षिका असतील त्यांना यामध्ये सदस्य म्हणून घेण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारची ही समिती गठन करून महिलांच्या कल्याणासाठी जी योजना राबवण्यात येत आहे त्याबद्दलची माहिती, त्याबद्दलचं मार्गदर्शन यांना त्या ठिकाणी गावागावात जाऊन करावं लागणार आहे. आणि त्यासाठी बघा, या समित्यांना पुरस्कारसुद्धा देण्यात येणार आहे. तालुका आणि जिल्हास्तरीय पुरस्कार जे आहेत ते ग्रामपंचायतमार्फत विनियोग त्याचा होणार आहे. बघा, तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार एक लाख आहे, पन्नास हजार द्वितीय, तृतीय पंचवीस हजार आहे. जिल्हास्तरीय पुरस्कार आहे पाच लाख रुपये प्रथम, द्वितीय आहे तीन लाख आणि तृतीय आहे एक लाख रुपये पुरस्कार. तर या पुरस्कारांचे विनियोग जे आहे ते ग्रामपंचायतीतर्फे होणार आहे.
यामध्ये बघा, अंगणवाडी केंद्र परिसरामध्ये किंवा परिसराजवळ पुरेशी जागा उपलब्ध असेल तर ग्रामपंचायत, कृषी सहाय्यक, कृषी विज्ञान केंद्र यांच्या मदतीने परसबागेची निर्मिती करण्यासाठी समितीने अंगणवाडी सेविकेस सर्वतोपरी सहकार्य करावे, हा मुद्दासुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताई, पर्यवेक्षिका, त्याचबरोबर आशा सेविकाताई यांना अशा समितीमध्ये सदस्य बनून हे कार्य काम करावे लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.